स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. एकच मागणी दिवाळी सणाला, सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक बापूसो कृष्णा पाटील, सागर बापूसो पाटील, साहेब उत्तम बापूसो पाटील साहेब, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा Kolhapur. Gurukrupa Bellows private limited company, Pune. Kolhapur urban cooperative bank finance, Ramling finance व इतर कोऑपरेटिव्ह बँका दमदाटी करून घरे व कारखाने जप्त करून जनतेला बेघर व बेरोजगार करतात. अशा दादागिरी करणाऱ्या बँका व फायनान्स कंपन्यांवरती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी मृत्युंजय चॅरिटेबल ट्रस्ट व भारतीय मराठा संघर्ष कृती समिती व स्वराज्य रयत हित सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की कोल्हापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लोकांना बेघर बेरोजगार करीत आहे. बँकेने घरे जप्त करणे तसेच कारखाने जप्त करण्याचा धडाका लावला आहे आणि या बँका जप्त केलेल्या प्रॉपर्टी लिलावात विकत घेणारे त्यांचेच दलाल असतात. यामुळे बँकेत मनमानी सुरू आहे. प्रशासन, निबंधक यांचे चमचे व नातेवाईक या बँकेत नोकरीला आहेत आणि ते गोरगरिबांची घरे उद्ध्वस्त करीत आहेत. तरी बँकेने हे मनमानी कारभार थांबवावेत, तसेच वसुली अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, तसेच बँकेतील नोकर भरतीची चौकशी व्हावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी रघुनाथदादा शेतकरी संघटनेच्या राज्याच्या महिला आघाडी प्रमुख डॉक्टर प्रगती खरे चव्हाण, मृत्युंजय चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष चंद्रशेखर मस्के, हातकणंगले तालुका अध्यक्ष प्रकाश वारिंगे, मुकुंद मोरे, मोहन पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी डॉक्टर प्रगती खरे चव्हाण, आदरणीय रघुनाथ दादा पाटील शेतकरी संघटना महिला आघाडी प्रमुख Maharashtra राज्य म्हणून काम करते. आज मृत्युंजय चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज एक उपोषण घेण्यात आलं होतं आणि त्याचं निवेदन आज आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे. तर त्या उपोषणाचा विषय असा होता की ऐन दिवाळीच्या म्हणजे दिवाळी आलेली आहे आणि ऐन दिवाळीच्या तोंडावर जे काही तगादा लावतात बँकेचे हे वसुली अधिकारी, त्यांनी असा तगादा लावलेला आहे की लोकांच्याकडून कर्ज वसुली शिवाय ह्यांना दुसरं काहीही सुचत नाही आहे. तर कर्ज वसुली ह्या मुद्द्यावर ते लोकांची घरांना कुलपं लावणं किंवा लोकांना शेतकऱ्यांच्या संदर्भात जर बोलायचं गेलं तर शेतकऱ्यांची प्रचंड हाल आता सध्या चालू आहे पावसामुळं किंवा पूर स्थितीमुळं. आणि अशा शेतकऱ्यांच्या सुद्धा शेतकऱ्यांना सुद्धा ह्या बँका तगादा लावतात. मध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं की तीन महिन्यापर्यंत आम्ही शेतकऱ्यांना कर्ज म्हणजे शेतकऱ्यांच्या घरापर्यंत आम्ही वसुली अधिकारी जाऊ नका म्हणून त्यांनी देखील सांगितलेलं होतं, परंतु आम्हाला ते मान्य नाही. तर आम्हाला एक म्हणायचं आहे की पूर्णपणे कर्ज मुक्ती झाली पाहिजे. शेतकरीच नव्हे तर गोरगरीब जे काय आहेत त्यांना कर्जाचा कुठलाही तगादा न लावता शेतकऱ्यांच्यासाठी, गोरगरीब कर्जदारांच्यासाठी पूर्णपणे कर्जमुक्ती व्हावी ही आमची प्रथम मागणी आहे. आणि त्याच मागणीबरोबर आमचं असं एक म्हणणं आहे की जर का आता आम्ही ऑलरेडी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहेच, पण जर यामध्ये कलेक्टर साहेबांनी किंवा दखल जर का घेतली नाही तर आमचा या पुढ पुढील जो लढा आहे तो अगदी असा असणार आहे की आम्ही अक्षरशः म्हणजे कुठल्याही थराला जाऊ जाऊ शकतो. रास्ता रोक रोको करणार किंवा आम्हाला वाटलं की एखादं मोठं आंदोलन उभा करायचं तर ते देखील आम्ही करू. कारण गोरगरिबांच्या जीवावर ज्या या उठलेल्या पतसंस्था, बँका ज्या काय आहेत ह्या यांना आळा बसणं अत्यंत गरजेचं आहे. कारण गोरगरीब जनता जगायची कशी, त्यांचा उदरनिर्वाह होणार कसा, आणि ह्या लोकांनी जर का कर्ज भरत राहिलं तर ह्या लोकांच्या भवितव्याचा प्रश्न काय. जास्तीत जास्त गोरगरीब आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत जर विचार केला तर त्यांचं जगणं देखील मुश्किल झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आता आपल्या Maharashtra मध्ये बरेच शेतकरी ह्या पूर पूरस्थितीला घाबरून आणि पाऊस ह्या म्हणजे अवकाळी पाऊस याच्या यामुळं आत्महत्या करायला लागलेले आहेत. तर आत्महत्याचा कलंक पुसण्यासाठी आम्ही शेतकरी संघटना अहोरात्र कष्ट करतच आहोत, आम्ही पहिल्यापासून झगडत आलेलोच आहोत. पण आता सध्या खरोखरच ही वेळ आलेली आहे की आधी मुख्यमंत्री साहेब म्हणत होते की कर्जमुक्ती करायची म्हणलं तर आता ती वेळ यायला पाहिजे. पण मुख्यमंत्री साहेबांना माझे एक सांगणं आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही म्हणलात त्या पद्धतीनं झालेलं आहे आणि आज खरोखर ही वेळ आलेली आहे की शंभर टक्के कर्ज माफी नको तर कर्ज मुक्तीची वेळ आलेली आहे. तर आम्हाला आता कर्ज माफी नको तर कर्जमुक्ती ही झालीच पाहिजे. नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं लढा उभारू, रास्ता रोको करू किंवा आम्ही आमच्या पद्धतीनं आम्हाला जे काय वाटेल ते आम्ही एक वेळेस भारताचा नेपाळमध्ये जी कंडिशन झाली तर ती कंडिशन आपल्या भारतामध्ये येऊ नये एवढी तरी कमीत कमी दक्षता घ्यावी, एवढंच बोलते आणि मी थांबते.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.